गणेशोत्सवामध्ये पुणे पोलिसांकडून आपण पाहिलंय की तगडा बंदोबस्त जो आहे तो पुणे पोलिसांचा आपल्याला पाहायला मिळाला होता. प्रत्यक्ष ग्राउंडवरती सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसह पोलिसांचा देखील मोठा फौजफाटा जो आहे तो उपलब्ध होता. याशिवाय आता अगदी उद्या अनंत चतुर्दशी आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर विसर्जन मिरवणुकीचं जर नियोजन आपण पाहिलं तर माझ्या मागे आपण पाहतोय की मी सध्या पुण्यातल्या शिवाजीनगर येथे असलेल्या कमांड अँड कंट्रोल रूममध्ये आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणावर शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे जे आहेत ते बसवण्यात आलेले आहे आणि या माध्यमातून सर्व मध्यवर्ती भागांमध्ये ज्या काही गोष्टी घडतायत या सगळ्यांवरती पुणे पोलिसांचं लक्ष जे आहे ते आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी आपण जर हे सगळे सीसीटीव्ही पाहिले तर पुणे शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये अनेक वेगवेगळ्या स्पॉटवरती ज्या ठिकाणी हॉटस्पॉट आहेत, ज्या ठिकाणी नागरिक प्रचंड प्रमाणात गर्दी करतात अशा सर्वच ठिकाणी सीसीटीव्ही लावलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणावर नागरिक जे आहेत ते गणेश उत्सवाच्या काळामध्ये गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी मोठ्या रांगा लावून असतात आणि हे सगळं टिपण्याचं काम जे आहे ते पुणे पोलिसांच्या या ठिकाणी माध्यमातून होताना आपल्याला पाहायला मिळतंय. दोन दिवस गणेश मंडळातील मानाच्या आता उद्या अनंत चतुर्दशी आहे, त्यामुळे उद्या विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी मोठी गर्दी पुणेकरांची असते आणि याशिवाय पुण्याबाहेरून देखील नागरिक मोठ्या प्रमाणावरती पुणे शहरामध्ये दाखल होत असतात. या सगळ्यांवरती नियंत्रण ठेवण्यासाठी पुणे पोलीस आता सज्ज झालेले आहे. अगदी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ए आय टेक्नॉलॉजीने उपयुक्त असलेल्या अशा या कमांड अँड कंट्रोल रूममधून खरं तर सर्व विसर्जन मिरवणुकीवरती पुणे पोलिसांचं पुणे पोलिसांची नजर असणार आहे. शेवट फक्त सीसीटीव्हीच्याच आधारावरती नाही तर माझ्या या ठिकाणी आपण पाहतोय की प्रत्यक्ष आत्ता सध्या लाईव्हमध्ये हे अलका चौकातली दृश्य आहे, ज्या ठिकाणी आपल्याला हे सगळे पोलीस बांधव जे आहेत ते परेड त्यांची आता सध्या एक विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर निघालेली आपल्याला पाहायला मिळते. प्रत्यक्ष पोलीस देखील या ठिकाणी ग्राउंडवरती आपल्याला पाहायला मिळतात. जवळ जवळपास आठ हजार पोलिसांचा फौजफाटा उद्या प्रत्यक्ष या विसर्जन मिरवणुकीच्या सोहळ्यामध्ये निगराणीसाठी असणार आहे, बंदोबस्तासाठी असणार आहे आणि या सगळ्याचं नियोजन आता सध्या पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार हे सध्या प्रत्यक्ष ग्राउंडवरती उतरून त्याची पाहणी करतायत. आणि आपण पाहिलं तर या सगळ्या या ठिकाणी सगळी जी गणेश उत्सवाची लगबग आहे आपल्याला समोर पुढे पाहायला मिळते. पुणे पोलिसांनी दृष्टी integrate command and control centre room तयार केलेली आहे, ज्या ठिकाणाहून मी सध्या बोलतोय. पुण्यातील ganpati visarjan मिरवणूक सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पुणे पोलीस प्रशासनाने सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यातून माध्यमातून हे उभारलेलं कक्ष आपण म्हणता येईल. आणि गर्दीत लहान मुलं खरं तर या सगळ्या पार्श्वभूमीवर हरवण्याचं प्रमाण जे जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती असतं आणि त्यांची देखील सूचना जी आहे ती कंट्रोल रूमकडे येते आणि त्यामुळे या ठिकाणी या कंट्रोल रूमवरती हरवलेली व्यक्ती देखील स या ठिकाणी माहितीच्या आधारावरती ह्या सगळ्या जे मिसिंग लोक आहेत त्यांना शोधण्यामध्ये याचा उपयोग जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती होतोय आणि आतापर्यंत बरेच मिसिंग कंप्लेंट जे आहेत ते या सुरक्षा कक्षाकडून खरं तर सॉल्व्ह करण्यात आलेले आहेत. आपण पाहतोय की जे आता उद्या विसर्जन मिरवणूक जी आहे ते सकाळी नऊ वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. अगदी मंडईसमोर असलेल्या लोकमान्य टिळकांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केल्यानंतर विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. विसर्जन मिरवणूक ही सकाळी साडेनऊ वाजता सुरू झाल्यानंतर पहिला मानाचा ganpati जो आहे तो खरं तर बेलबाग चौकाकडे असणार आहे. ती सगळी माहिती जी आहे संध्याकाळी सहा नंतर सहभागी होणार आहे. आणि दुसरी दुसरी जो गोष्ट आहे ती म्हणजे या सगळ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची जे खरं तर रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत ते सगळे शोधण्यासाठी किंवा ते जर बाहेर पडले आणि कुठलाही अनुसूचित प्रकार करत असतील तर त्यांना शोधण्यासाठी किंवा त्यांचं जे कंट्रोल रूमला कमांड आहे ती या ठिकाणी येणार आहे आणि त्यामुळे कुठलाही अनुसूचित प्रकार जो आहे तो यंदाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये येणार नाही याची सगळी खातरजमा जी आहे ती हे सगळे पोलीस बांधव आपल्याला करताना या ठिकाणी पाहायला मिळते. मोठी यंत्रणा पुणे पोलिसांची या ठिकाणी उपलब्ध आहे. आपण पाहतोय की प्रत्यक्ष या ठिकाणी मोठ्या लेवलवरती काम सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता यंदाची ही विसर्जन मिरवणूक जी आहे ती निर्विघ्नपणे पार पडेल यात कुठलीही शंका नाही. मात्र एक पुणेकर नागरिक म्हणून आणि एक भारतीय नागरिक म्हणून आपली देखील ही तितकीच मोठी जबाबदारी असणार आहे की विसर्जन मिरवणुकीमध्ये येताना अगदी जबाबदारीने येणं गरजेचं आहे. पुणे पोलिसांनी आणि वाहतूक विभागाने दिलेल्या नियमांचं पालन करणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. माझ्या मागे पुन्हा एकदा जर आपण ही दृश्य पाहिली तर सध्या पुणे पोलिसांचं मोठी परेड जी आहे ती पुण्यातल्या अलका चौकामध्ये सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. खालील दृश्यामध्ये आपण पाहतोय की दगडूशेठ ganpati समोर मोठी भक्तांची रांग लागलेली आहे. अगदी दहा दिवस गणेश उत्सवाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी पुणे पोलिसांकडून मोठ्या प्रमाणावरती या सगळ्या बंदोबस्तांचं नियोजन केलं होतं आणि त्यामुळे दहा दिवस गणेश उत्सव जो आहे तो निर्विघ्नपणे पार पडला आणि आता विसर्जन मिरवणूक सुद्धा निर्विघ्नपणे पार पडेल यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये जवळपास दीड हजारापेक्षा जास्त सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. त्यामुळे सर्वांनी याची काळजी घ्यायची आणि विसर्जन मिरवणुकीमध्ये अगदी जबाबदारीने वागणं हे प्रत्येकाला बंधनकारक असणार आहे. पुण्याहून Vishwjeet Bhalerao, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.